देहाची काळजी आम्हाला घ्यायची नाही का? shiro me raghav patu. पातू म्हणजे संरक्षण करो. म्हणजे माझ्या बुद्धीचं संरक्षण कोण करो? राघव राम करो. पटतंय? राम हा कोण आहे? बुद्धीचं रक्षण करणार आहे. पटतंय? म्हणजेच काय की माणसाच्या हातातल्या ज्या तिन्ही गोष्टी आहेत त्या तिन्ही गोष्टीचं कंट्रोल राम म्हणजे तो परमात्मा त्या रूपाने, नाम म्हणजे कालरूपाने, महाविष्णू रूपाने, शिवरूपाने, आणि तनु शरीर निर्माण कोण केले? कोणी केलं? ब्रह्मदेवाने केलं, प्रजापती ब्रह्माने केलं. तिन्ही रूपाने जो एकत्रितरित्या आमच्याकडे हातामध्ये जे काही आहे ते सगळ्याचा चांगला विकास करणारा कोण आहे? एकमेव त्रिविक्रम. मग मी त्याला काय म्हणतो? ओम राम नाम तनु. आलं लक्षामध्ये? तो राम नाम रूपाने काम करतो, त्याचं नाव आमच्या बुद्धीवरती काम करतो आणि तनुवरती काम करतो. आणि तनु जी आहे ती राम नाम घेण्यासाठी आमची सदैव तनु म्हणजे शरीर काय होतं? सजग राहतं. म्हणजे काय हवं? त्याच्यावर विश्वास हवा. आणि विश्वास विश्वासाचा उपयोग नाही, तर विश्वासाने त्याच्या सांगण्यानुसार आम्ही जीवनात बदल घडवून आणण्याचे प्रयास करायला पाहिजे. बरोबर? मग तुम्ही रामाचं चरित्र घ्या की कृष्णाचं घ्या, जे तुम्हाला आवडेल घ्या की साईचं घ्या, परंतु आमचं शरीर चांगलं कसं राखायचं, जीवनातला काळ कसा वापरायचा आणि देवाने दिलेली buddhi कशी वापरायची, हा निर्णय कोणाला करायला पाहिजे? आम्हालाच करायला पाहिजे. आणि त्यालाच म्हणतात कर्म स्वातंत्र्य. पटलं? नक्की? माझं स्वतः शरीराची भीती बाळगणार, हे होईल ते होईल असं घाबरणार, काळजी घेणार नक्की? शरीराची नीट काळजी घ्यायची म्हणजे शरीराला अधिकाधिक सबळ बनवायचं. पटलं? त्यानंतर जीवन समय काळ नीट वापरायचा, कारण देहाची नीट काळजी घेतली की देहावस्था त्रास देत नाही. आलक्षामध्ये? समयाची नीट काळजी घेतली की प्राणाला कधीच विकनेस येत नाही, म्हणजे तुमचा स्टॅमिना कधी कमी होत नाही. आणि buddhi नीट राहिली की तुमचं मन आपोआप चांगल्या मार्गाने चालायला लागतं. पटलं? नक्की? मग गुरुक्षेत्र म्हणून त्याला सांगूया आपण, हे त्रिविक्रम आम्ही आजपासून निश्चय केला आहे की ज्या तीन गोष्टी माझ्या हातामध्ये आहेत, माझी buddhi, माझा जीवनकाळ आणि माझं शरीर, ते मी अधिकाधिक सबळ करणारच. नक्की?